नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण म्हटल्याप्रमाणे आज आपण भरतभाऊ चौगुले जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांचा जी मुलाखत आहे तिचा आज दुसरा भाग आपण आता प्रसारित करणार आहोत. आता आपण त्यांची मुलाखत घेत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाऊ, मला तुम्हाला हा पहिला प्रश्न विचारायचा आहे आजच्या मुलाखतीचा की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती असेल आणि महाविकास आघाडी असेल, ही दोन्ही शासनं गेल्या पाच वर्षामध्ये यांनी सत्ता उपभोगली, मात्र याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पदरात ह्या दोन्ही शासनांच्या माध्यमातून काय पडले?
तसं बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांना अनुक्रमे अडीच अडीच वर्षाचा काळ मिळालेला आहे.
अगदी.
दोघांनाही समान काळ मिळालेला आहे. महाविकास आघाडीच्या काळी कोरोना जास्त प्रमाणात होता, त्यामुळं त्या शासनाला जास्त काय म्हणजे कुठले निर्णय घेता आले नाहीत. तरी देखील त्यांना निर्णय घेण्यासारखे भरपूर होतं, पण त्यांनीही तो निर्णय कुठलेही घेतले नाही. शेतकऱ्याविषयी असून दे, सर्वसामान्याविषयी असून दे, कुठलेही निर्णय त्यांनीही घेतले नाहीत. पण ह्या अडीच वर्षाच्या काळात महायुती शासनानं काय केलं हाही प्रश्न महत्त्वाचा आहे.
अगदी.
आणि मला वाटतंय महाविका महायुती शासनानं अजिबात शेतकरी असून दे, सर्वसामान्य असून दे, कष्टकऱ्यांचा कुठलाही प्रश्न असं सोडवला आहे असं मला तरी वाटत नाही. आणि हे दोन्ही शासन शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाविषयी गांभीर्य अजिबात त्यांना नाही, संवेदनशीलता तर अजिबात नाही. आणि हे दोन्हीही शासनं सपशेल अपयशी ठरले.
मला सांगा की हे सर्व जरी असलं तरी शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, म्हणजे अजून सुद्धा भारत हा कृषीप्रधान देश आहे. याच्यावरती आपला सर्व उद्योग व्यवसाय, आपला भविष्य चाललेला आहे. तरी सुद्धा शेतीच्या प्रश्नांच्याकडे ही दोन्ही शासनं जर दुर्लक्ष करत असतील तर तुम्हाला काय वाटतं की काय बदल व्हायला पाहिजेत मग?
प्रामुख्यानं जर बघितलं तर महाराष्ट्राचा आर्थिक कणा ह्या शेतीवर अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
प्रामुख्यानं बघितलं तर शेती शेती आणि शेतीपूरक व्यवसाय याच्यातूनच ब भरपूर महाराष्ट्राला म्हणजे गंगाजळ मिळते.
हां हां बरोबर.
त्याच्याकडे दुर्लक्ष ह्या शासनानं, दोन्ही शासनानं केलेलं आहे.
केलेलं आहे.
आणि मला वाटतं सोयाबीनचा दर असून देत, परत ऊसाचा दर असून देत, द्राक्ष बेदाण्याचे रेट असून देत आणि भाजीपाल्याचे पडलेले रेट असून देत, ह्या सर्वाला कारणीभूत म्हणजे ह्या शासनाची धोरणं.
हां हां धोरण आहे.
हां,
मला सांगा की सोयाबीनचं आत्ताचं मार्केट काय आहे आणि ते मार्केट योग्य आहे का मग?
मला वाटतं दोन ते चार वर्षाच्या पूर्वी, दोन वर्षाच्या पूर्वी सोयाबीनला सहा हजारपर्यंत, सात हजारपर्यंत रेट होता.
अगदी.
आज रोजी मला वाटते बत्तीसशे ते पस्तीसशे हा रेट सध्या सोयाबीनला चालू आहे.
चालू आहे. हां
मला सांगा, शेतकऱ्याचा उत्पादन खर्चच सहा हजार रुपये क्विंटल आहे. उत्पादन खर्च सहा हजार रुपये क्विंटल असताना शेतकऱ्याला कवडीमोल किमतीनं सोयाबीन विकायला लागायला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
अगदी. हां हां बरोबर.
आणि ही वस्तुस्थिती असताना शासन याच्याकडे कुठलंही गांभीर्यानं बघत नाही. कुठलंही नाबार्डमार्फत असून दे, नाफेडमार्फत असून दे, कुठलीही विक्री खरेदी व्यवस्था त्यांनी निर्माण केली नाही आणि हे हे शेतकऱ्यांचं खरं म्हणजे दुर्दैव आहे आणि ही शासन पूर्णच अपयशी आहे असं मला वाटतं.
निर्माण केलेले. म्हणजे बत्तीसशे ते पस्तीसशे पर्यंत आम्ही आता सोयाबीन घालायचं, मात्र जे गोडे तेल आता एकशे दहा रुपये होतं ते दिवाळीच्या दरम्यान ते एकशे तीस ते एकशे पन्नास पर्यंत ते गोडे तेल गेलं. म्हणजे ह्यांच्या मालाचे दर हे कसेही वाढवू शकतात पॅकिंग झालेल्या, मात्र सोयाबीनला दर हे देत नाही.
बरोबर, देत नाही.
ही अवस्था आता आहे.
हो, नक्कीच आहे. सध्या जर बघितलं तर जो म्हणजे शेती पिकवतो त्याला कवडीमोल भावानंच माल विकायला लागला आहे आणि त्याच्यावर जो प्रक्रिया करून जो दुकानदारात माल ठेवला जातो तो माल त्याला जी एस टी लावायची आणि त्याचे रेट आवाज वाढवायचे आणि सर्व सर्वसामान्य ग्राहकाला त्याची झळ पोचू द्यायची.
लागा लागलाय अगदी. हां
म्हणजे इकडं बघितलं तर शेतकरी नुकसानमध्ये आहे आणि तिकडं ग्राहकही म्हणजे जास्त भावानं त्याला घे घ्यावं लागतं, त्यामुळे तोही नुकसानमध्ये आहे.
हां घ्यावं लागतंय, त्यामुळे तोही नुकसानीत आहे
म्हणजे हे दोन्ही हे सर्वसामान्य माणसाला भरडण्याचं काम आजपर्यंत ह्या दोन्ही शासनाने केलेलं आहे.
केलेलं आहे. मला मगाशी तुम्ही जो प्रश्न मांडला की ह्याच्यामध्ये शेतीपूरक व्यवसाय आहे, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावर पालन आलं. मला सांगा आता दुधाचे दर काय आहेत आणि ह्या दुधाच्या दराने ते जनावर परवडतात का?
नाही, काय झालंय, शासनानं घोषणा केली, अनुदानाची घोषणा केली, पाच रुपये सात रुपये यांनी अनुदानाची घोषणा केली, पण घोषणा ही फक्त कागदावर राहिली.
हां बरोबर.
प्रत्यक्षात शेत कुठल्याही सहकारी संस्थे दूध डेअरींना कुठलंही म्हणजे अनुदान आजपर्यंत मिळालं असं मला तर काय ऐकवत नाही.
हां
आणि शेतकऱ्यांची ही म्हणजे कुचेष्टाच आहे. आज बिसलरी बाटली वीस रुपये पंचवीस रुपयेपर्यंत आहे आणि दुधाचा रेट जर वीस एकवीस रुपये जर दूध विकत असेल तर पाण्यापेक्षाही दूध किती स्वस्त आहे हे जर विचार केलं, आता त्या दूध तयार करण्याच्या पाठीमागे कष्ट किती आहे आणि खाद्यपदार्थाचे म्हणजे जनावरांचं जो खाद्य म्हणजे आपण असतो त्या खाद्याला जे म्हणजे रेट इतके वाढलेत की मला वाटतं आज रोजी मला वाटतं चाळीस किलोचं पोतं मला सोळाशे रुपये सतराशे रुपयेपर्यंत चाळीस किलोचं पोतं घ्यावं लागायला आहे आणि जनावरांचा चाराही महाग झाला आहे, त्यामुळे दूध दुग्ध व्यवसाय पूर्ण तोट्यात आहे.
अगदी. हां अगदी अगदी. हां अगदी. हां
आणि हे हे जर भरून काढायचं म्हणून त्यांनी सात रुपयाचं फक्त आश्वासन दिलं, पण ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही.
बरोबर, पाळलं नाही. मला सांगा की हे सर्व जरी असलं तरी आपण ह्या मुलाखती आपण कंटिन्यूच करणार आहोत. मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही मग महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोन्ही शासनाला नाकारता म्हटल्यावर तुम्ही काय मेसेज द्याल आपल्या बघणाऱ्यांना?
आज जर विचार केलं तर सर्वसामान्यांचं आणि सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य माणसांचं जर जर सरकार जर आणायचं असेल तर महाविकास आघाडी असून देत आणि महायुती असून देत, या दोन्हींनाही सपकून पाडलं पाहिजे. कारण आज रोजी दोन्ही शासन पाच वर्षे यांना देऊन आम्ही बघितलं आहे, दोन्ही शासन अपयशी आहेत.
अगदी.
आणि आज खासदार राजू शेट्टी साहेब आणि बच्चू कडू साहेब आणि कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी जो परिवर्तन महाशक्ती आघाडी जी ती स्थापन केली आहे त्याला भरभरून मतदान शेतकऱ्यांनी करावं, सर्वसामान्य माणसांनी करावं आणि परिवर्तन महाशक्तीला निवडून द्यावं अशी माझी सर्व मतदार बंधूंना कळकळीची विनंती.
आज आपण जी चर्चा केली ती चर्चा होती की गेल्या पाच वर्षामध्ये दोन शासनं जी आली, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, आणि त्यांनी जो राज्यकारभार केला आणि त्यातनं शेतीला, शेतकऱ्यांना काय मिळालं, त्यांच्या पदरी काय पडलं, सामान्य माणसांच्या पदरी काय पडलं, म्हणजे सोयाबीनचे रेट बत्तीसशे ते पस्तीसशे अजून तसेच आहेत, तेलाचे भाव वाढतच आहेत, त्यामुळं कुठंतरी याचा ताळमेळ नाही. शेती हा राज्याचा असेल, देशाचा असेल, कणा आहे अर्थव्यवस्थेचा, आणि या शेतीला मोडून काढण्याचा डाव या शासनानं आखला आहे, असंच आता भरतभाऊ यांना म्हणायचं आहे. आपण ही मुलाखत अशीच कंटिन्यू करतोय. आपण तिसऱ्या भागामध्ये वेगळे प्रश्न मांडणार आहोत, मात्र वास्तव हे फार वेगळा आहे. महायुती महाविकास आघाडी ही सामान्य माणूस, शेतकरी यांच्या डोळ्यात धूळफेक करते, असंच भरतभाऊ चौगुले यांचं मत आहे. धन्यवाद.
नमस्कार.